मॅडम यांच्याच हिमादार शैलीत सांगायचे झाले तर दोन कमी 100व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष व ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर तारा भवाळकर मॅडम, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे ज्येष्ठ संपादक अरविंद गोखले सर, याच कार्यक्रमात ज्यांच्या क्षयरोगावर मात या पुस्तकाचे प्रकाशन होत आहे ते डॉक्टर मडके सर, विश्वकर्मा प्रकाशनचे श्री संदीप ठाकूर सर आणि आपण उपस्थित सर्व मित्रांनो, आपल्या काळातील विचार प्रवर्तक इतिहासकारांपैकी एक म्हणजे युवाल नोआ हरारी. त्याच्या आजोबाच्या जीवनावर मी लिहिलेल्या सेपियन्सचा जनक युवाल नोआ हरारी या पुस्तकाच्या प्रकाशनाचा उत्सव साजरा करताना मला अत्यंत आनंद होत आहे. उत्सव हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरला आहे. ज्या पुस्तकाच्या प्रकाशनाला आदरणीय भवाळकर मॅडम उपस्थित असतात तो प्रकाशन समारंभ हा निव्वळ प्रकाशन समारंभ न राहता उत्सव होतो असं मला वाटते आणि माझ्या मते सर्व मान्यवर याला मान्यता देतील असे नक्कीच वाटते मला. आणि आपण सर्वजण या उत्सवात उपस्थित राहिलात याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. आपल्या इथे जे जमले त्यामध्ये काही वाचक असतील, काही अभ्यासक असतील, तर काहींना हरारीच्या कार्याबद्दल उत्सुकता असेल. तुमच्यातील या विविधतेमुळेच आजच्या कार्यक्रमाला एक वेगळी शोभा आलेली आहे. तर आता पहिला प्रश्न की हरारी याच्या जीवनावर मला पुस्तक लिहावे का वाटले? तर याची उत्तरे दोन आहेत. एक म्हणजे हरारीचे अनेक अंगांनी घडलेले जीवन, त्याने लिहिलेली पुस्तके आणि ही पुस्तके वाचत असताना निर्माण झालेली त्याच्याविषयीची उत्सुकता. आणि दुसरे कारण म्हणजे अति योगायोगाने माझ्या डोक्यात हरारीच्या जीवनावर लिहिण्याचे असतानाच आमचे विश्वकर्माचे संपादक तापकीर सर यांनी हरारी हा विषय मला सुचविला आणि पुस्तक लिहिण्यास सांगितले. या दोन कारणाने मी हरारीवर याच्या जीवनावर हे पुस्तक लिहिले आहे. साधारणपणे पुस्तकांची वर्गवारी करावयाची झाल्यास मनोरंजन करणारी पुस्तके, माहिती देणारी पुस्तके आणि जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देणारी पुस्तके अशा प्रकारे करता येईल. युवाल नोआ हरारी याचे कार्य हे दुसऱ्या प्रकारच्या श्रेणीतील कार्य आहे. त्याची पुस्तके निव्वळ इतिहास सांगतात असं नाही आहे, तर जगाकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन वाचकांना देत असतात. मला अजूनही मी पहिल्यांदा सेपियन्स वाचल्याचे आठवते. खरं तर सेपियन्स पहिल्यांदा प्रकाशित झाले ते हिब्रू भाषेत 2011 साली, पण त्याचा इंग्रजी अनुवाद आला तो 2015 साली आणि त्यानंतर हरारी हा सर्व जगाला कळला. त्यानंतर हरारीच्या या पुस्तकाची म्हणजे सेपियन्सची जगातील 30 भाषा जवळपास 15 कोटी पुस्तकांची खपली आहेत आणि त्याच्या कोट्यवधी वाचक आणि फॅन त्याला लाभलेले आहेत. सेपियन्स नंतर त्याच्या आलेले होमो ड्यूस आणि 21 Lessons for the 21st Century ही पुस्तके ही अशीच विक्रमी खपाची पुस्तके आहेत. त्याने वाचकांना मानवतेच्या भविष्याबद्दल अशा गोष्टींची जाण दिली की ज्याचा मी कधी हे पुस्तक वाचण्यापूर्वी विचारही केला नव्हता.
हरारीच्या सर्वाधिक विक्री होणाऱ्या पुस्तकांच्या पलीकडे मला उत्सुकता जी होती की हरारी हा मनुष्य म्हणून कसा असेल, त्याच्या पुस्तकांच्या पलीकडे तो कोण आहे, त्याला मानवी विकासाबद्दल असे नवीन प्रश्न सुचतातच कसे, त्याचा इतिहासकार ते जागतिक विचारवंत होण्याचा प्रवास नक्की कसा घडला, त्याच्या आयुष्यात काय काय घडलं, हे सर्व मला जाणून घेण्याचं होतं. आणि माझ्या जाणून घेण्याच्या या प्रवासात मला जी उत्तरे सापडली ती उत्तरे मी या पुस्तकात देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हरारीचे हे पुस्तक केवळ चरित्र नाही किंवा हरारीच्या कामाचे विश्लेषण नाही, तर त्याच्या कल्पना, त्याचे विचार आणि त्यांनी घेतलेल्या प्रेरणा याचा जगावर होणारा काय परिणाम आहे हे सांगण्याचा प्रयत्न मी या पुस्तकातून केला आहे. हे लिहिताना, त्याचे हे पुस्तक लिहिताना मी त्याची वैयक्तिक कहाणी त्याच्या बौद्धिक प्रवासाशी जोडण्याचा प्रयत्न केला आहे. मध्ययुगीन इतिहासातील त्याच्या अभ्यासामुळे त्याला मानवजातीच्या संपूर्ण इतिहासाची पूर्वकल्पना कशी आली, तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवरील त्याच्या चिंतनाने सिलिकॉन व्हॅलीपासून जागतिक राजकारण कसे ढवळून काढले हे शोधण्याचा मी याच्यात प्रयत्न केलेला आहे. त्याचे नुकतेच प्रकाशित झालेले नेक्सस हे पुस्तक हे कृत्रिम बुद्धिमत्तेविषयी खूप काही सांगून जाते. आजच्या जगात, आजच्या अनिश्चित जगात शक्ती, मिथक आणि मानवी मानवतेचे त्याचे अंतर्दृष्टी पूर्वीपेक्षा अधिक प्रासंगिक असे राहिलेले आहे, हे शोधण्याचा प्रयत्न मी या पुस्तकातून केला आहे. माझ्या संशोधनादरम्यान मी केलेल्या सर्वात आकर्षक संशोधनापैकी एक काय जर असेल तर हरारीची हे भारताशी फार पूर्वीपासून जे नाते आहे, म्हणजे हरारी ज्या हैफा शहरात राहतो ते शहर मुक्त करण्याचा मान म्हणजे जर्मनांकडून सोडवण्याचा मान हा भारतीय सैनिकांना जातो. पंजाबच्या सैनिकांनी हैफा हे शहर ताब्यात घेतलं आणि ते इंग्रजांच्या ताब्यात सोपवलं. तर तेव्हापासून भारत आणि हरारी आणि हरारीचा जन्म ह्या हैफा शहरातलाच आहे असं हे नातं जोडलं गेलेलं आहे. तर त्यानंतर हरारी साधारणपणे वर्षातून 2 वेळा भारतामध्ये येत असतो. इगतपुरीला जे विपश्यना केंद्र आहे डॉक्टर सत्यनारायण गोयंकांचं, त्या विपश्यना केंद्रात तो येऊन दर 2 वर्षांनी एक महिना व्यतीत करतो आणि त्याच्या ज्या काही कल्पना चालू असतात पुस्तकाविषयीच्या, संशोधनाविषयी, त्याच्याविषयी तो तिथे उजळणी देत असतो. त्यातून त्याला बरीच प्रेरणा मिळत असते. तर त्याचं हे सर्व जे काही विचारमंथन आहे ते चकित करणार आहे, तेवढंच ते विचारप्रवर्तक आहे. त्याचे चरित्र लिहिताना मला असे दिसून आले की तो इतिहासकार म्हणून मोठा तर आहेच, पण एक तत्वज्ञानी, भविष्यवादी आणि उत्कृष्ट कथाकार देखील आहे. आजचे युग हे अभूतपूर्व बदलाचे आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्या समाजाला आकार देत आहे, जिथे राजकीय आणि वैयक्तिक आर्थिक प्रश्नांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. राजकीय व्यवस्थेवर AI कसा प्रभाव टाकायचा हे जर आपल्याला पाहायचं असेल तर अलीकडच्या एक आयुष्यात तुम्ही अंक काढले तर ट्रम्प याचा सहाय्यक एलन मस्क याचं जे ग्रोक नावाचं त्यांनी नवीन प्रणाली तयार केलेली आहे AIची, त्या ग्रोकने भारताविषयी इतक्या काही गोष्टींचा खुलासा केला आहे की लोकांना प्रश्न पडलेला आहे, हे ग्रोकवर बंदी आणेल किंवा काय, इथपर्यंत ते AI आपल्या जीवनावर परिणाम करत आहे. आणि याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न AI करतोय आणि AIचं माध्यम चांगलं किती, वाईट किती हे सांगण्याचा प्रयत्न हरारी करत आहे. त्यामुळे हरारीचं आयुष्य हे निव्वळ त्याच्यापुरतं नाही, ते सर्व जगाला व्यापून टाकणारं आहे. हे पुस्तक चालू असलेल्या संभाषणात माझे योगदान आहे. ते फक्त हरारीबद्दल नाही, तर ते आपल्या सर्वांबद्दलचे आहे. आपण इतिहासाचे कसे अर्थ लावतो, भविष्य कसे घडवतो आणि आपल्या काळातल्या आव्हानांना आपण किती शहाणपणाने आणि जाणीवेने तोंड देतो याबद्दल हे पुस्तक माहिती देतं. त्यामुळे आपण हे पुस्तक जरूर वाचावं अशी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. माझे चार शब्द संपवण्यापूर्वी मी ज्यांनी हे पुस्तक साकार करण्यास मदत केली त्या विश्वकर्मा पब्लिकेशनचे मनापासून आभार.